नमस्कार, माझं नाव कौशिक अमित गोगावले आहे. मी इयत्ता आठवीमध्ये आहे. माझं वय 13 वर्ष आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन या परीक्षेत भाग घेतला आहे. माझा गट तृतीय गट आहे. तर आज आपण शिकणार आहोत की सुभाषित म्हणजे काय असतं. आपण खूप वेळ हे नाव ऐकलंही असेल, सुभाषित सुभाषित, पण नक्की हे काय असतं? तर छोट्या छोट्या ओळींमधून खूप मोठी माहिती मिळणं म्हणजे सुभाषित असतं. उदाहरण म्हणून आपण एक घेऊ, विद्वत्वं च नृपत्वं च नैव तुल्यं कदाचन, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. एक विद्वान आणि एक राजा यांची तुलना कधीच होऊ शकत नाही. जो राजा असतो तो स्वतःच्याच देशात राज्य करतो आणि जो विद्वान असतो तो सगळीकडं राज्य करू शकतो. त्याला सगळीकडचं माहिती असतं की कोणत्या राज्याला कसं हरवायचं, त्याच्याकडून कसं जिंकायचं. या सुभाषितातून आपल्याला हे कळायला भेटतं की आपण विद्वान बनलो तर आपल्याला सगळीकडची माहिती मिळेल आणि आपण खूप मोठे होऊ. तर आता काय काय लोक अशी असतात ज्यांना विद्वान तर बनायचं असतं पण त्यांना अभ्यासच नसतो करायचा. मग पण जर आपण आळसपणा केला तर आपल्याला अभ्यास करायची इच्छाच होणार नाही. जर आपण अभ्यास नाही केला तर आपल्याला ज्ञान नाही मिळणार. जर आपल्याला ज्ञान नाही मिळालं तर आपली प्रगती कशी होणार? आणि जर आपली प्रगती नाही झाली तर आपण विद्वान कसे होऊ? याच्यावर एक सुभाषित आहे, अलसस्य कुतो विद्या अविद्धस्य कुतो धनम अधनस्य कुतो मित्रम अमित्रस्य कुतः सुखम. जर आपण आळस केला तर आपलं ज्ञान नाही मिळणार. जर आपलं ज्ञान नाही मिळालं तर आपली प्रगती नाही होणार आणि जर आपली प्रगती नाही झाली तर मग आपण विद्वान कसे होऊ? या व्हिडिओचा हाच उद्देश आहे की जे आपल्याला जे पण सुभाषित मिळेल त्याचा अर्थ समजून घ्या, त्याची माहिती मिळवा आणि त्या माहितीप्रमाणे तुम्ही वागा. जर तुम्ही तसे वागले तर तुम्ही आयुष्यभर सुखी व्हाल. धन्यवाद.